हाय हॅलो सगळ्यांना. बघा आर्चीने काय काढलाय, डिझाईन काढलेली आहे, बनवलेली आहे बघा आर्चीने <laughs> बुक्सवर. आणि थांबा एक मिनिट, दाखवते मी तुम्हाला आर्चीने कशी ती. बघा प्रॅक्टिस चालू आहे आर्चीची तिथे मेहंदीची. आणि तुम्हाला सांगते आता माझ्याकडे किती सारा पसारा पडलेला आहे ते बघा. ह्या इथं सोफा, जिथे बघशील तिथे पसारा आहे, कारण की काहीतरी लावलेलं आहे म्हणून पसारा झालेला आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते आता कसा कसा पसारा केला आहे, काय केला आहे. आणि आर्चीने आता काहीच करून ठेवलं नाही ना काही नाही, जसं आहे तसंच ठेवलेलं आहे. आणि मी आली पहिले फ्रेश वगैरे झाली आणि भाजी मांडली आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते कसं कसं पसारा. बघा ह्या इथे सोफ्यावर कपडे आहेत आणि हे कपडे फेकायचे आहेत, तर हे इथं ठेवलेले आहेत फेकायचे कपडे. आणि इथे बघा बेडवर हे पूर्ण बेड पूर्ण हे. आणि हे इथे बघा कसं कचरा कचरा आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा कसं पसारा आहे, बघू शकता. ह्या इथे माती वगैरे, आणि तुम्ही अंदाजे लावू शकता म्हणजे कसे. हे बघा हे बाल्कनीमध्ये पूर्ण कचरा कचरा कचरा. हे बघा, पण आता इथे काही हे बघा अरे देवा देवा रामा रामा. आणि मला हे चेअरवर धूळ, बापरे बापरे, कसं काय हे स्टाईल वगैरे सर्व. तर फोन येत आहेत, एक मिनिटच थांबा आता. तर बघा मला आता पूर्ण हा पसारा आवरून घ्यायचा, कसा कसा पडलाय आता. तर चला आता मी याला साफ वगैरे करून घेते आता पूर्ण. तर बघा पूर्ण साफसूफ केलेला आहे आणि साईल आल्यानंतर ते गादी पूर्ण फैलवेल. हे बघा फरशी बघा पूर्ण पुसपास केलं सर्व, ते तिकडे बाल्कनीमध्ये टाकून दिलं आहे. त्या तिकडे बाल्कनी काय काही नाही बघा, फरशी वगैरे आता सर्व ठेव ठेव केलेलं आहे. आणि हे बघा सोफ्यावर होते हे, ते पण उचल वाचल केले आहेत. फक्त हा एक कपडा राहिलेला आहे आणि पिशवी बस झालेला आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की कशासाठी एवढा कचरा केला, आणि ते हा बघा मी इथं पूर्ण बाल्कनीमध्ये हे पूर्ण ठेवलं. आता उद्या हा कबाडाचा सामान विकवाक करेल उद्या. हा बघा, कबाड इथला पूर्ण लोहा लोखंड टीन टप्पर तर पूर्ण विकवाक करेल उद्या. आणि उद्या बाल्कनी मस्त धुवधाव करेल मस्त. तर बघा, तुम्हाला दाखवते आता काय फिट केलं आहे तर. तर बघा, आमच्या इथे AC fit केलेली आहे, कारण की ही AC जुनीच आहे. ही AC जुनीच आहे, त्या रूममध्ये होती, आता इथे आम्ही लावलेली आहे. तर बघा, आता सर्व इकडला तिकडं केलं, कारण की त्या रूममध्ये कोणी झोपत नाही ना काही नाही, सर्व इथेच झोपते, म्हणून इथे AC लावली होती आता. तर चला, आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते आणि उद्या पूर्ण क्लीनच करायचं आहे. तर बघा, आरचीनं वगैरे कणिक वगैरे मळून दिलेली आहे आणि ह्या इथे सीडी आहे. आता हे आता काही करत नाही, त्या रूममध्ये झोपायचं, ते रूम साफ केली, आता काही करत नाही, ते उद्या करेल. आणि 8:30 8:45ला स्वयं भाजी मांडून दिली पहिले आणि नंतर तिकडलं कामं केले. बघा, आरची आल्या आल्या काय म्हणते आरचीची. चला, आता मी पोळ्या वगैरे टाकून घेते. भाजी वगैरे मांडलेली आहे आणि आरचीने कणिक पण मळून घेतलेली आहे. आणि बघा, आरचीने जेवणाची तयारी पण करून ठेवलेली आहे आधीच, स्वयंपाक व्हायच्या आधीच. <laughs> छान मस्तपैकी अशी कणिक पण मळलेली आहे आरचीने. आणि इथे मी मस्त अशी भाजी पण शिजत आहे. बघा, कशाची भाजी आहे, दिसते का झणझणीत मस्त भाजी. भाजी पण शिजलेली आहे. तर चला, मस्त कांदे वगैरे मस्त सांबार मस्त चिरून ठेवलं. तर चला, आता मी पोळ्या वगैरे टाकून घेते आता. बघा, आता जेवण पण झालेलं आहे.
हो, दाखव.
आणि काय आणला? हा बघा, साहिल पण इथे बसलेला आहे आणि आता खायचं आहे आईस्क्रीम. चला, काढून आणते.
हो.
तर बघा, साहिलने आणली आईस्क्रीम. कोणता फ्लेवर आणला रे हा?
फालुदा.
फालुदा फ्लेवर.
आजी, ओ पप्पा.
चला या सगळ्यांनी खायला.
घे ना आईस्क्रीम.
बघा, आता आईस्क्रीम पण खाऊन झाली. चला, आरचीची पण खाऊन झाली.
आरचीची पण डबल डबल खाल्ली तू.
फ्लेवरच खूप छान होता, मस्त, एक नंबर. चला, बाय, गुड नाईट.